बदलापूर ग्रामीण भागात असलेल्या कासगाव येथे झालेल्या अनेक विकास कामांचा लोकार्पण सोहळा शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. कासगावच्या सरपंच अंजली बाळाराम कांबरी यांनी स्वखर्चानं गावाचं सुशोभीकरण केलं आहे. यामध्ये श्री गणेश प्रवेशद्वार, सेल्फी पॉइंट, भित्तिचित्र, गावात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आणि माजी सरपंच कैलासवासी गणेश गणपत टेंभे या मार्गाचं अनावरण करण्यात आलंय. या सुशोभीकरणामुळे कासगाव या गावाचं एक नवं रूप पाहायला मिळत आहे. अंबरनाथ तालुक्यातील अनेक ग्रामीण भागाच्या विकासासाठी झटणारं नेतृत्व म्हणजे तालुका प्रमुख बाळाराम कांबरी. यातच त्यांची पत्नी अंजली बाळाराम कांबरी यांनी गेल्या एक वर्षापासून कासगाव या ग्रामपंचायतीचा पदभार स्वीकारला व वर्षानुवर्ष गावाला नसलेले रस्ते आता सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले पाहायला मिळत आहे. भविष्यात कासगाव ग्रामपंचायत एक उत्कृष्ट ग्रामपंचायत म्हणून ओळखली जावी व इतरही शहरातून ही ग्रामपंचायत पाहण्यासाठी नागरिकांनी यावं यासाठी यापुढे सुद्धा प्रयत्न करणार असल्याचं सरपंच अंजली बाळाराम कांबरी यांनी सांगितलंय. सध्या गावात लाखो रुपयांची कामं स्वखर्चानं करण्यात आली असल्यामुळं या लोकार्पण सोहळ्याला आलेल्या मान्यवरांनी तालुका प्रमुख बाळाराम कांबरी व सरपंच अंजली बाळाराम कांबरी यांचं विशेष कौतुक केलंय. व यावेळी शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी बोलताना कासगावला भविष्यात विकासासाठी लागेल तेवढा निधी दिला जाईल असं वक्तव्यही केलं आहे.
कासगाव ग्रामपंचायतीतर्फे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून या गावात मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केलेली आहेत. या ठिकाणी जिल्हा परिषदच्या अध्यक्षा पुष्पाताई आहेत, सरपंच अंजली कांबरे आहेत, बाळाराम कांबरे आहेत, सर्व ग्रामपंचायत सदस्य आहेत. यांच्या माध्यमातून तीन कोटी रुपयाचा रस्ता कॉन्क्रीटचा रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे, चौक सुशोभीकरण केलेलं आहे, तलावाचं काम केलेलं आहे आणि स्वखर्चाने कमान आणि सेल्फी पॉईंटचं कामसुद्धा या ठिकाणी केलेले आहेत. आणि अजून मी आज या ठिकाणी आव्हान केलेलं आहे की या अंबरनाथ तालुक्यामध्ये कासगाव हे गाव आपल्याला आदर्श गाव म्हणून विकासाच्या दृष्टीने करायचे आहे. त्याचा डी पी आर ग्रामपंचायतीने तयार करून तो माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यासमोर आम्ही ठेवून या गावचा विकास जी जी उर्वरित कामं आहेत ती मोठ्या दिमाखाने शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करून देण्याचा आज माननीय या ज्यांनी आम्हाला घडवलं ते आमचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती या आणि या या जयंतीनिमित्त आम्ही या गावचा विकास करण्यासाठी संकल्प केलेला आहे.
यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पा पाटील यांनीही कांबरी दाम्पत्याचं कौतुक केलं आहे.
आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कासगाव ग्रामपंचायतीमध्ये अनेक विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. खरं तर ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी शिवसेनेचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काम करतो. वामनदादा म्हात्रे नेहमीच आमच्याबरोबर असतात आणि प्रत्येक गावचा विकास झाला पाहिजे या हेतूने आम्ही प्रत्येक ठिकाणी काम करत असतो. आज जर आपण बघितलं, कासगाव ग्रामपंचायतच्या सरपंच आहेत अंजलीताई कांबरी, यांचा नेहमीच गावचा विकास कसा होईल याकडे नेहमीच त्यांचं लक्ष असतं. बाळादादा हे देखील या ठिकाणी अनेक विकास कामं यांच्यामार्फत देखील झालेली आहेत. आपण बघितलं की या गावामध्ये अगदी रस्ते देखील सुसज्ज झालेले आहेत. या अगोदरची परिस्थिती आणि यानंतरची परिस्थिती आज जर बघितली तुम्ही तर खूप चांगल्या प्रकारे विकास कामं झालेली आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा नेहमीच आम्हाला नेहमीच सहकार्य असतं आणि त्यांच्यामार्फतच ही विकास कामं आम्ही या ठिकाणी करू शकलो. तर या आज जी विकास कामं झालेली आहेत तशाच प्रकारची जे जे काही कामं या ठिकाणी राहिलेली असतील तर ती नक्कीच लवकरात लवकर पूर्ण होतील.
केलेल्या कामासंदर्भात अधिक माहिती दिली आहे सरपंच अंजली बाळाराम कांबरी व तालुका प्रमुख बाळाराम कांबरी यांनी.
माननीय मुख्यमंत्री यांच्या निधीमधून आम्हाला तीन कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. तसेच पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून आम्हाला आम्ही गावामध्ये खूप रस्ते आणि भूमिगत गटारे असतील, याच्या सुशोभीकरण असेल, अशी अनेक कामे आम्ही केली. तसेच आमच्या गावाचा घन कचऱ्याचा खूप मोठा प्रश्न होता, तर वामनदादा म्हात्रे आणि पंचायत समितीचे सभापती बाळाराम कांबरी यांच्या स्वखर्चांनी यांनी आम्हाला घंटागाडी उपलब्ध करून दिली आणि आमच्या गावाचा कचऱ्याचा जो मोठा प्रश्न उपलब्ध हो होता तो व्यवस्थित झालेला आहे. तसेच सुशोभीकरण केलेलं आहे गावामध्ये आणि स्वखर्चाने मी कमानीचं काम केलेलं आहे. तसेच सेल्फी पॉईंट असेल, तलावाचं सुशोभीकरण असेल, अशी अनेक कामं केलेली आहेत. आणि अजूनही आमच्या गावामधली काही कामं राहिलेली आहेत ती आम्हाला करण्याची इच्छा आहे आणि आम्ही ती पूर्ण करणार. येत्या दोन वर्षामध्ये तीही कामं आम्ही पूर्ण करणार.
कासगाव ग्रामपंचायतमध्ये सर्वप्रथम आम्ही जी स्वखर्चाने कामं केलेली, हा प्रवेशद्वार तलाव सुशोभीकरण तिथे केलेलं आहे. तलाव सुशोभीकरण केलेलं आहे आपण स्वखर्चाने. तिथेशी तिथे शेड बेंचेस दिल्यात, लादी मारलेली आहे, हे सुंदर असं स्वरूप दिलेलं आहे तलावाला. परत आपला तो सेल्फी पॉईंट आणि तो चौक सुशोभीकरण. आणि गावाअंतर्गत आम्ही भिंती ज्या होत्या म्हणजे आमच्याकडं खेड्यागावामध्ये वही असते, काट्याची वही, त्या वही लोकांच्या सरकवल्या मागे आणि सर्वांनी मला त्या बाबतीत सहकार्य केला आणि मी स्वखर्चाने मग त्या वही बाजूला करून त्यांची जागा चार चार फूट रोडमध्ये वाढवून <laughs> म्हणजे त्यांचं नुकसान करून मग त्यांना भिंती बांधून दिल्या आणि त्या भिंतीवरती मस्त चांगली सुंदर चित्र का जेणेकरून ज्या चित्र ज्याचा उद्देश ग्रामपंचायतचा स्वच्छता आणि विकास हा ध्येय डोक्यात ठेवून प्रत्येक याच्यामध्ये चांगले सुविचार टाकणे असे पूर्ण पेंटिंगची कामं केले जी नगरपालिकेमध्ये असतात. कुठल्याच ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही खेड्यागावाच्या. आमच्या कासगावमध्ये तुम्हाला भिंतीवरती चित्र पाहायला मिळतील. म्हणजे एक संकल्पना डोक्यामध्ये आमची मिसेस अंजली कांबरी ज्या एक वेळेस सरपंचांचे प्रत्येक वेळेस त्यांना प्रशिक्षण असतो, त्या प्रशिक्षणाच्या याच्यामध्ये त्यांनी आम्हाला प्रशिक्षणाच्या वेळेस सर ज्या दोन प्रशिक्षण घेऊन आले दोन वेळा, त्यावेळेस त्यांनी सांगितलं का काय शिकवला विचारला तर असा शिकवला तिथे असा काही गावं दाखवायला नेतात, एक्झाम्पल दाखवायला नेतात. तर आम्ही पण डोक्यात ठरवला का भविष्यामध्ये कोणीतरी कासगाव हा गाव दाखवायला यावा या मग विचार डोक्यात ठेवून आम्ही या गावाचा विकास सुरू केलेला आहे. आणि त्याचा एक मग अडचण कुठे आहे ते तर आर्थिक निधी, म्हणून आम्हाला ही सो खर्चात करायला लागली. जर शासनाकडून निधी मिळाला असता तरी आम्ही प्रयत्न खूप केले होते. शासनामार्फत आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, वामनदादा म्हात्रे यांच्या आशीर्वादाने आपले पुष्पाताई पाटील यांनी आम्हाला तीन कोटी रुपये आमची ग्रामपंचायतना ह्या रोडला दिलेले. म्हणजे विकास कामं झाली. नंतर कतोरे साहेबाईसुद्धा मदत केली. मधला एक रस्ता इकडनं एक जोडणारा होता, मागच्या वेळेस त्यांना मी त्यांच्याकडे एक शब्द घेतला का मी माझ्या सगळ्या माणसांना तुम्हाला मदत करतील, पण ह्या गे चिंचोली बेंडशील ह्या रोडची खूप दुरावस्था होती. म्हणजे अक्षरशः मला माझ्या आदिवासी बांधवांची बघवत नव्हती. त्यावेळेस मी त्यांना त्यावेळेस आट घातली का साहेब आम्ही मनापासून काम करतो, तुम्ही मनापासून आमचे रस्ते बनवा. त्याहीसुद्धा ते रस्ते पुढचे रस्ते बनवलेले आहेत त्यांच्या ह्याच्यानी. म्हणजे आम्ही सर्वांनी मिळून पक्ष भेदभाव न करता गावांचा विकास कसं होईल ह्या उद्देशाने केला. खासदार केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब असतील त्यांनी बोलवून मला माझ्या वार्डामध्ये कामं दिलेली आहेत, त्यांचेसुद्धा आभार मानतो आमदार साहेबांचे. आणि वामनदादा तर आमच्या पाठीशी भक्कम आहेत. आणि मेन म्हणजे ग्रामीण भागातली तुम्ही एक सर्वात मेन अडचण बघाल तर कचऱ्याची. खेड्यावरती रस्त्यावर कचरा फेकतात बाहेर. माझ्या कासगावमध्ये तुम्हाला रस्त्यावर कचरा फेकल्याला मिळणारच नाही, कारण आम्ही घन कचरा गाडी घरोघरी चालवतो. मी माझ्या इथंशी करून बाजूच्या चामटोलीच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा करतो. अजून संकल्पना डोक्यात आहे, आमच्या संकल्पना चांगल्या आहेत, पण आर्थिक अडचणीमुळे आम्ही कुठेतरी कमजोर पडतो. बघू आता याच्या पुढे वामनदादांनी पण शब्द दिला आहे, मुख्यमंत्री साहेबांनी पण प्रस्तावना केल्या आहेत, पण कामं मंजूर व्हायला उशीर होतोय. मुख्यमंत्री साहेबांकडे निधी आम्ही मागितलेला आहे, भरपूर कामांचे त्याही सह्या आम्हाला दिलेल्या आहेत. आता तो निधी जर आला तर नक्कीच या तालुक्याचा पूर्ण कायापालट होईल. तरी आमदारांच्या माध्यमातून, अध्यक्षांच्या माध्यमातून ना जिल्हा परिषद सदस्य पहिल्या टप्प्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी खूप काय निधी दिलेला आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ मला तर वाटतं ग्रामीण भाग हा नव्वद टक्के विकसित झालेला आहे. मुख्य रस्ते मुख्य रस्ते तुम्हाला कुठेच दिसणार नाही का असे राहिल्यात. पण माझी खेडी गावा ग्रामपंचायती अंतर्गत काही अडचणी आहेत त्या राहिलेल्या, त्यांना निधी कमी असतो. त्या निधीसाठी मी बोलतो माझा तर एका बाबा प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये कोणीतरी असा व्हावा का ज्यांनी आपला आपला गाव सुंदर व्हावा हे या ध्येय डोक्यात ठेवून त्यांनी त्या गावाचा सो खर्चाने विकास करावा. कारण वायफळ बघा तुम्ही बघता खूप लोकप्रतिनिधी असतात, ते काही इकडे तिकडे पैसे खूप खर्च करतात, त्याच्यापेक्षा आपल्या गावासाठी खर्च करावा हीच माझा तर मी तुम्ही बघितला तर मी स्वतःच्या घरासाठी नाही केला. तू माझा घर कधी येऊन बघितला तर माझा घर पत्र्याचं आहे. तू बोलशील घरी जर आली तर दा दुसऱ्याच्या घरी जाशील, पण माझ्या घरी न जाणं चुकशील रस्ता. का तर तुला संभ्रम पडेल का एवढा मोठा माणूस नाही याचा याला घर नाही, छोट्याशा घरात राहतो. पण पहिले ध्येय माझा गाव सुधरावाचा, नंतर आपला घर सुधरावाचा, हा संकल्पना डोक्यात ठेवून मी या गावाचा विकास करत घेतलेला आहे. मी जर माझा गाव सुधरवला तरच मी तालुका सुधरवू शकतो. जर गावच स्वतःचा नाही मी सुधरवू शकलो तर मी तालुक्याचा काय करू शकतो. म्हणून पहिले माझा गाव आणि आमची मिसेस सरपंच झाली, तिनेसुद्धा प्रशिक्षण घेऊन आले, जे जे आयडिया सांगितल्या त्या ते मी तिच्या शब्दाचा मान ठेवून केलेला आहे. ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांना चांगला सर्व साथ दिलेला आहे, ग्रामस्थांनी चांगला साथ दिला, त्याबद्दल सर्व ग्रामस्थ सदस्य सर्वांचा खूप खूप आभार मानतो. आणि याच्या पुढं पण नक्कीच मी प्रयत्न करीन का माझ्या गावाचा कायापलट कसा होईल, कसा कासगाव हा तालुक्यामधला एक नंबरचा गाव होईल, अशीच नेहमी प्रयत्न राहील. धन्यवाद.
तसेच यावेळी ग्रामस्थांनी देखील तालुका प्रमुख बाळाराम कांबरी व सरपंच अंजली बाळाराम कांबरी यांचं आभार मानलंय.
आमच्या गावातील सर्व ग्रामपंचायत सदस्य सरपंच अंजलीताई कांबरे यांच्या माध्यमातून बरीचशीच कामं जिल्हा परिषद सदस्य सुवर्णाताई, सभापती बालाशेठ कांबरे यांनी भरपूर कामं म्हणजे अशी आमच्या गावाची कामं नव्हती ती कामं पूर्ण केली. आमच्या गावात फिल्टर प्लॅनचं कामसुद्धा चालू आहे, थोड्याच दिवसात तेही पूर्ण होईल. कमानीचं काम झालं आहे, स्मशानभूमी झाली, गावात एकदम सुशोभीकरण तलाव झाला, रस्त्याची कामं झाली, सर्व कामं अशी व्यवस्थित चांगल्या पद्धतीने आणि गावाच्या सहकार्याने सर्व कामं चांगली झालेली आहेत. हेच आम्ही यांचा धन्यवाद करतोय. बालाशेठ कांबरे, किरण शेठ राऊत असतील सर्व ग्रामपंचायत सदस्य, अंजलीताई कांबरे सरपंच, सुवर्णताई या सर्वांच्या सद सदस्यांचे आम्ही आभार मानतो.
आज आमच्या गावामध्ये बरीच वर्ष झाले म्हणजे जास्त विकासाची कामं नव्हती, पण आज आमच्या सरपंच, भावी सरपंच असं सौ अंजलीताई कांबरे यांच्या ह्या विद्यमान सरपंचांच्या ह्याच्याने आज गावात इतकी विकासाची कामं झालेली आहेत. गेल्या इतक्या वर्षात झाली नाही, पण ह्या अडीच ते तीन वर्षामध्ये त्यांनी इतकी भूमिगत गटारं, आपली कमान, रोड रोड केले. पुन्हा आम्हा बचत गटातल्या महिलांसाठी त्यांनी एका शब्दासाठी शब्दावरती त्यांनी आम्हाला हॉल उपलब्ध करून दिलं. त्याच्यात सगळं काही त्यांनी ह्याची करून दिलेली आहे, सगळ्या सुखसोयी, फॅन, लाईट वगैरे. आणि आज गावात जो विकास आहे तो आमच्या सरपंच ताईंमुळेच आहे आणि मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आज आमच्या गावामध्ये त्यांनी जो काम केलेला आहे ना, अद्याप हे ह्याच्या पुढे भा भावी ह्याच्यात जो सरपंच होईल ते मी सांगू शकत नाही करेल की नाही, पण आज त्यांनी केलं आहे. इतक्या वर्षात तर झालंच नाही, पण आता त्यांनी केलं आहे ना, त्यांची मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पा पाटील, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, शिवसेना उपशहर प्रमुख मंगेश धुळे, आगरी समाज अध्यक्ष दिलीप बैकर, युवा नेते वरुण म्हात्रे, तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, सरपंच अंजली कांबरी यांच्यासह परिसरातील मान्यवर व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.